नमस्कार. सुरुवातीला आपलं नाव आणि गाव सांगा.
माझे नाव सुपेश गुलाबराव थोरात, राहणार धानोरा विटाळी, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा.
आणि जो आपण हा दुग्ध व्यवसाय निवडला, तर हे तुम्हाला कल्पना कशी सुचली आणि तुम्ही सुरुवात कशापासून केली?
आधी दुग्ध व्यवसाय आम्ही म्हणजे शेतीपूरक व्यवसाय म्हणून चालू केला होता. आधी आमच्याकडे 2 गाई होत्या. त्याच्यानंतर आम्ही कृषी विभागामार्फत गोकुळला गेलो होतो ट्रेनिंगसाठी. त्याच्यानंतर तिथं पूर्ण प्रशिक्षण घेतलं, तिथलं सगळं वातावरण पाहिलं, त्यांच्या गाई वगैरे बघितल्या, ते सगळं बघून चांगलं वाटलं. त्याच्यानंतर आम्ही परत आमच्या गाई वाढवल्या. आता आज रोजी आमच्याकडे 12 गाई आहे.
तुम्ही प्रशिक्षणादरम्यान अशा नवीन कोणकोणत्या गोष्टी आत्मसात केल्या?
प्रशिक्षणावेळेस आम्ही सुरुवातीला आमच्या गायींना मिनरल मिक्सचर वगैरे असं काहीच देत नव्हतो. तिथं आम्हाला म्हणजे मिनरल मिक्सचरचे महत्त्व, संतुलित आहाराचे महत्त्व हे सगळं सांगण्यात आले. त्याच्यानंतर आम्ही ते सगळं अवलंब केला. आधी आम्ही गायींना पाणी दिवसातून 2च वेळा दाखवत होतो. तिथं असं सांगण्यात आलं की 24 तास पाणी द्यायचं आहे, तर आज आमच्या इथं गायींना 24 तास पाणी असते.
त्यानंतर आहार काय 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 देता सकाळ आणि संध्याकाळ?
आहारामध्ये आम्ही सकाळी आणि संध्याकाळी 2 टाईम हिरवा चारा देतो आणि दुपारच्या वेळेला आम्ही सुका चारा देतो, कोरडा चारा.
दुधापासून तुम्ही दुधाचा उपयोग, म्हणजे दूध कुठं सेल करता?
दूध आम्ही डेअरीवर देतो.
भविष्यात काही त्याच्यावर काही प्रक्रिया करायचा विचार आहे का?
भविष्यात आम्हाला दुधापासून बनणारे पदार्थ बनवायचा विचार चालू आहे.
कोणकोणते पदार्थ?